जळकोट तालुक्यात रस्त्याचे भ्रष्ट व निकृष्ट काम, ठेकेदारावर दंड, अभियंत्यावर गुन्हा दाखल करा, अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समितीची मागणी. बातमी आहे जळकोट येथून. जळकोट तालुक्यातील MDR 25 चेरा ते 251 या रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट, अपूर्ण व नियमबाह्य पद्धतीने पार पडले असून यामध्ये ठेकेदाराने गंभीर अनियमितता केल्याचे दिसून येते. या संदर्भात अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समितीचे संस्थापक अध्यक्ष सौदागर मोहम्मद रफी यांनी लातूर सार्वजनिक बांधकाम मंडळाचे अधीक्षक अभियंता व उदगीर येथील कार्यकारी अभियंत्यांकडे तक्रार दाखल केली आहे. तक्रारीत GPS location, photo व व्हिडिओसह ठोस पुरावे देण्यात आले असून सदर काम निकृष्ट दर्जाचे, अपूर्ण व शासनाच्या नियमांचे सरळ उल्लंघन करणारे असल्याचे नमूद केले आहे. प्रमुख आरोप: अपूर्ण कामे पूर्ण झाल्याचे भासवून बिलाची उचल, कार्पेटिंग, MPM spray, MWW यामध्ये अत्यंत निकृष्ट दर्जा, साईड शोल्डर, गार्डस्टोन, रोड फर्निचरचा पूर्ण अभाव, लांबी, जाडी व अंदाजपत्रकात स्पष्ट तफावत, हमजम्प्स व खाचखळग्यांमुळे वाहनधारकांचे हाल. समितीच्या मागण्या: गुणवत्तेनुसार कामाची पुन्हा तपासणी करा, ठेकेदाराला काळ्या यादीत टाकून दंडात्मक कारवाई करा, शासन निधी व्याजासह परत वसूल करा, दोषी अभियंत्यांवर गुन्हा दाखल करून तात्काळ निलंबन करा, त्रिसदस्यीय गुणनियंत्रण समितीमार्फत सखोल चौकशी करा. या कामात फसवणूक, भ्रष्टाचार व लोकांच्या जीवाशी खेळ आहे. जर वेळेत कारवाई झाली नाही तर अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समिती आझाद मैदान, मुंबई येथे तीव्र आंदोलन छेडेल, असा इशारा संस्थापक अध्यक्ष सौदागर मोहम्मद रफी यांनी दिला आहे.